Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मोताळा तालुक्यातील फर्दापूर येथील रस्ते अतिक्रमण मुक्त करणे, पीक विमा व अतिवृष्टीचे रक्कम शेतकऱ्यांना मिळावे, अनधिकृत व्यवसाय तथा घरगुती गॅस सिलेंडरची अनधिकृत विक्री थांबवावी, कोराला बाजार ग्रामसेवकाची बदली करावी यासह विविध मागण्यांसाठी 28 एप्रिल रोजी नियोजित लॉंग मार्चला फर्दापुरातून सकाळी सुरुवात करण्यात आली. लॉंग मार्च संयोजक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांच्या समवेत ग्रामस्वराज्य समिती, आझाद हिंद शेतकरी संघटना, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी लॉंग मार्च नेतृत्व करीत सकाळी 11 वाजता मोताळा तहसील कार्यालयाच्या दिशेने आगेकूच केली. दरम्यान फर्दापूर बाहेर 2 किलोमीटरवर मोताळा तालुका तहसीलदार हेमंत पाटील, बीडीओ गीते, विस्तार अधिकारी अशोक काळे, पोलीस निरीक्षक नागेश जायले, तलाठी घारे, हिंगे मंडळ अधिकारी शिवदे, ग्रामसेवक आरती शिपलकर, सरपंच, पोलीस पाटील आदींनी लॉंग मार्च आंदोलकांना रस्त्यामध्येच विनवणी करत 3 दिवसात मागण्यांची पूर्तता करण्याचे आश्वासन दिले. तर आजच आपले समक्ष स्थळ पंचनामा करून संबंधितांना नोटिसा देतो, 3 तारखेपर्यंत सर्व रस्ते अतिक्रमण मुक्त करून देतो, यासह इतर मागण्यांची संबंधितांकडून पूर्तता करून घेतो असे आश्वासन उपस्थित प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी दिले. त्यानुसार फर्दापूर ग्रामस्वराज्य समितीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत प्रशासनाने प्रत्यक्ष पाहणी केली. संबंधित अतिक्रमणधारकांना नोटीस देण्यात आल्या. 2 दिवसात सर्वांचे मूळ दस्तऐवज घेऊन कार्यालयात बोलवण्यात आले. यावेळी फर्दापूर येथील महिला, मुली, नागरिक, शेतकरी तथा ग्रामस्वराज्य समिती फर्दापूर, आझाद हिंद शेतकरी संघटना, आंतरराष्ट्रीय बजरंग दल, रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मागण्याचे निवेदन सभेनंतर रस्त्यावर प्रशासनाला दिले.